नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राहुल नगरात वर्षावास समारोप संपन्न. वर्षावास हे धम्म चळवळ गतिमान करणारे कार्य होय. इंजिनियर एम एम भरणे, परभणी. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राहुल नगर येथील विशाखा बुद्ध विहारात वर्षावास समारोप संपन्न झाला. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या पवित्र कालावधीत तीन महिने विशाखा महिला मंडळाच्या वतीने वर्षावास निमित्ताने भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचे वाचन प्रियतमा उबाळे यांनी केले. दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षावास समारोप संपन्न झाला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पूज्य भंते संघमित्र व ज्येष्ठ बौद्धाचार्य इंजिनियर एम एम भरणे, शीलाताई कागदे व अलका वाकोडे हे मंचावर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. प्रथम पाहुण्यांच्या हस्ते भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. पूज्य भंते संघमित्र यांनी त्रिश देऊन महिला मंडळाच्या वतीने करण्यात आले. वर्षावास कार्यक्रम म्हणजे हे एक बौद्ध महिला संमेलनच होय, कारण या कार्यक्रमामुळे महिलांना खऱ्या अर्थाने बौद्ध धम्माची आचारसंहिता समजण्यास मदत होते व तीन महिने धम्म आचरण करण्याची संधी प्राप्त होते. म्हणून बहुसंख्येने या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन ज्येष्ठ बौद्धाचार्य इंजिनियर एम एम भरणे यांनी यावेळी केले. या समारोप प्रसंगी जवळपास सात नगरातील महिला मंडळाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धम्माचे अतिशय आल्हाददायक चित्र या महिलांनी निर्माण केले. ही धम्म चळवळीला गती देण्याचे मोलाचे कार्य महिला करीत आहेत. तेव्हा ही धम्म चळवळ जोमाने गतिमान करण्यासाठी बहुसंख्येने सहभागी होण्याचे आवाहन ज्येष्ठ बौद्धाचार्य इंजिनियर एम एम भरणे यांनी यावेळी केले. यावेळी ग्रंथवाचक प्रियतमा उबाळे यांच्या साडीचोळी देऊन विशाखा महिला मंडळाच्या वतीने सत्कार केला. पूज्य भंत संघमित्र यांनी धम्मदेशना देऊन आशीर्वाद दिले. भारत उबाळे यांनी सूत्रसंचलन केले.
विश्व शांतीचे जनक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोणीही बोलू नका, एकही शब्द. जा तुम्ही, जा लगेच तिकडं बाहेर जा.
राहुल नगरमध्ये येथे ग्रंथ समाप्तीच्या कार्यक्रमासाठी सर्व जमलेल्या माझ्या महिला भगिनींना सर्वात प्रथम मानाचा जय भीम. जिच्या हाती पाळण्याची द्वारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उदारी असं म्हणतात. तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो धम्म दिलेला आहे, हा धम्म आपल्याला सोन्यापेक्षाही किती रत्ना रत्नापेक्षाही आणि सोन्यापेक्षाही खूप मौल्यवान आहे. त्यामुळे सर्वांनी, सर्व महिलांना माझी अशी विनंती आहे की सर्व महिलांनी हा जो धम्म आहे तो आपल्याला धम्माचा रथ आहे, तो बाबासाहेबांनी दिलेला आहे, तो आपल्याला पुढे न्यायचा आहे. आणि सगळ्यात पहिले महिलांनी जर त्याच्यासाठी पुढाकार घेतला तर सर्व घर हे काय होणार आहे, आपलं पुढे जाणार आहे. त्यामुळं सर्व महिलांना अशी विनंती आहे की सर्वांनी ग्रंथ वाचनामध्ये येऊन श्री सर्वांनी सहभागी करावं, सहभाग व्हावा आणि आपला धम्म जो आहे तो पुढे नेण्यासाठी सर्वांनी कार्य करावं, अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि मी तीन महिने ग्रंथ वाचन केलेलं आहे, त्या ग्रंथाची समाप्ती करत आहे, त्यासाठी मी प्रतिज्ञा घेत आहे. सर्वांनी हात जोडावे आणि प्रार्थना घ्यावी. प्रतिज्ञा आपण करूया.
प्रतिज्ञा आपण करूया.
जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
आहे सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
आहे सत्य अनंत, ती पूर्ण करण्याची प्रतिज्ञा आपण करूया.
भगवान बुद्धाचा अतुल्य मार्ग
भगवान बुद्धाचा अतुल्य मार्ग
तो संपूर्ण साध्य करण्याची
तो संपूर्ण साध्य करण्याची.
साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय बुद्ध, जय भारत, जय भीम.
अडीच हजार वर्षापासून प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना माझा पंचांग प्रणाम आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीला जीवनापर्यंत श्वासापर्यंत समर्पित आणि या ठिकाणी परभणी येथील राहुल नगर या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या समारोपासाठी उपस्थित असलेले भरणे साहेब आणि वेगवेगळ्या नगरामधून आलेलं सर्व महिला मंडळ आणि बाहेर गावून आलेले सुद्धा उपासक उपासिका बालक बालिका या सर्वांच्या प्रती सर्वप्रथम मंगल मैत्री मंगल कामना व्यक्त करून मी छोट्याशा उपदेशाला सुरुवात करतो. मला साधू साधू साधू. तर बघा, शील पालन बुद्धांनी सांगितलं की सर्वप्रथम शील म्हणजे काय आणि त्या शील पालनाचे पाच फायदे आहेत आणि ते पाच फायदे कोणते आहेत? तर पाच फायद्यामध्ये पहिला फायदा जो शीलवान आहे, शील संपन्न आहे, मग पुरुष असेल.
विशाखा महिला मंडळाच्या वतीने विशाखा महिला मंडळाच्या वतीने राहुल नगर या ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपाचा वर्षावासाचा समारोप आपण संपन्न करत आहोत. जवळजवळ या नगरातले सात आठ नगरातले महिला मंडळाच्या महिला कार्यकर्त्या या प्रसंगी उपस्थित आहेत. बहुसंख्य उपासक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि याच्यावरून तुम्हाला वाटते मित्र हो, आमच्या धम्म चळवळीला नक्कीच गती मिळालेली आहे. आमची धम्म चळवळ काही थांबणारी नाही, तिला गतिमान करण्याचं काम या ठिकाणी अतिशय मोठ्या महिला या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून मी तर वर्षावासाचा समारोप किंवा वर्षावासाचा कार्यक्रम हे साधी गोष्ट नसून बौद्ध महिला अधिवेशन आहे की काय, एक मोठं बौद्ध महिलेचं व्हायला लागलं मित्र. आमच्या महिला खऱ्या अर्थानं तन मन धनाने या ठिकाणी तीन महिने ग्रंथाचं वाचन करतात, पठण करतात, मनन करतात आणि चिंतन करतात. मित्र, मी पन्नास महिला मंडळाकडे यावर्षी प्रवचन दिले. आमच्या महिलेला कोणताही प्रश्न बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातला विचारला तर एक नाही दहा जणीचे हातावर होतात मित्र. म्हणजे ग्रंथातल्या अनेक अनेक अशा गोष्टी महिलांना पाठ झालेल्या आहेत. कारण मी स्वतः तरी या ठिकाणी पन्नास वर्षापासून या धम्म चळवळीमध्ये काम करतो. मला एका एका महिलेबद्दल माहिती आहे, त्यांना धम्म पाठ आहे. या ठिकाणी तुम्ही म्हणाल मग पाठ आहे तर येऊन का बोलल्या नाही, तर सगळ्याजवळ धैर्य नसते, परंतु प्रश्न विचारला तर सगळ्या या ठिकाणी सांगू शकतात. ही धम्माची चळवळ मी मराठवाड्यात पाहत असताना मी नऊ जिल्ह्यामध्ये सुद्धा वर्षावासाच्या समारोपाच्या कार्यक्रमाला जाऊन आलो. एवढं त्या महिलांना एखादा प्रश्न विचारला तर त्या सांगू शकत नाही किंवा एवढ्या भव्य दिव्य प्रमाणामध्ये समारोपाचे कार्यक्रम सुद्धा होत नाहीत. आणि म्हणून परभणी ही जगात जर्मनी आणि भारतात धम्मकार्यासाठी सुद्धा परभणी या ठिकाणी आहे असं मी मानतो मित्र हो. आणि महिलांच्या धम्मकार्याला या ठिकाणी चॅलेंज नाही. आमचे मित्र उबाळे यांचंही मी भरभरून स्वागत यासाठी करतो की त्यांनी जर आमच्या प्रियतमाला तीन महिन्यासाठी बाहेर पाठवलं नसतं तर या ठिकाणी त्या ग्रंथ वाचू शकल्या नसत्या. आणि म्हणून पुरुषांचा सुद्धा या ठिकाणी मोलाचं असं योगदान आहे.
बारा महिन्यामध्ये तीन महिने वर्षावासाचा कार्यक्रम आणि तीन महिन्यामध्ये एका दिवसाचे बारा तास, त्यातले फक्त दोनच तास आम्हाला द्यायचे आहेत. तीन महिने दोन दोन तास जर आपण दिलं आणि वर्षाचे वर्षावासाच्या कार्यक्रमाला आपण येऊन खऱ्या अर्थानं हजेरी लावली तर धम्माचा धम्माची संहिता, धम्माचा सदाचार आणि धम्मामध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टी तुम्हाला या ठिकाणी कळू शकतील मित्र. तुम्ही महिला आज या पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये परभणीमध्ये चौकामध्ये जर गेल्यात किंवा जाऊ लागल्या तर इतर जाती धर्म पंथाच्या महिला तुमच्याकडे नुसतं खालीवर पाहतील मित्र हो. एवढी शिस्त, एवढं आचरण आणि एवढी संहिता आमच्या भगिनी आणि आमचे माणसं सुद्धा पाळतायत. हे आचरण आम्हाला कोणी शिकवलं? हे आचरण आम्हाला धम्माने शिकवलं. अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धाने आम्हाला हा संदेश दिला कशा पद्धतीने आचरण करायचं ते. आणि त्यानंतर गेल्या सत्तर वर्षापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या अतिशय पवित्र अशा धम्मग्रंथात, अत्यंत पवित्र अशा प्रामाणिक अशा धम्मामध्ये आम्हाला धम्मदीक्षा दिली. आणि धम्मदीक्षा देऊन त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला काय सांगितलं? आम्हा सर्वांना, लाखो लोकांना एक अतिशय महत्वाचा संदेश, एक अतिशय महत्वाचा अधिकार दिलेला आहे. कोणता अधिकार दिला? तुम्ही सर्वांनी माझ्याकडून दीक्षा घेतली, आपापल्या गावी जा, आपापल्या नगरात जा, आपापल्या शहरात जा आणि दर एकाने दर एकाला दीक्षा देण्याचं काम करा. हा संदेश घेऊन आमच्या महिला तीन तीन महिने बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन पठण मनन करत आहेत मित्र. हा संदेश काही साधा सोपा नाही. धम्माच्या रथाला गती देण्याचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी महिला करत आहेत. बाबासाहेबांनी आग्रा या ठिकाणी डोळ्यामध्ये आसू आणून सांगितलेलं होतं की मला धम्माची चळवळ गतिमान करण्यासाठी इथे असणाऱ्या सुशिक्षित लोकांनी धोका दिला मित्र हो, म्हणून मी जो धम्मरथ यापर्यंत आणून पोहोचवलेला आहे, कमीत कमी त्याला मागे खेचण्याचं तरी काम करू नका, आहे त्या ठिकाणी ठेवण्याचं काम करा. आपण जर अशा गतिशील पद्धतीने धम्मकार्य करू लागला तर त्या धम्म रथाला तुम्ही गतिमान केल्याशिवाय राहणार नाही मित्र हो. तो धम्मरथ पुढे गेल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्म घेतल्यानंतर त्यांना केवळ आणि केवळ त्रेपन्न दिवसाचं आयुष्य मिळालं होतं. बौद्ध उपासक, बौद्ध अनुयायी होऊन बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी त्रेपन्न दिवस जगलेले आहेत मित्र. आम्ही किती दिवस जगलो?
किती वर्ष झाले आम्हाला? सत्तर वर्ष झालं बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन. बाबासाहेबांनी त्रेपन्न दिवसामध्ये या देशाला बौद्धमय केलं आणि राहिला सर राहिला जो भारत देश आहे तो सगळाच बौद्धमय करण्यासाठी आम्हाला बाबासाहेबांनी आज्ञा दिली. त्याचं हे पहिलं पाऊल आहे मित्र हो. आम्ही काही वर्षामध्ये हा देश बौद्धमय केल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. या महिलेकडून आश्वासन देण्याला काहीच हरकत नाही. आणि म्हणून आता बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसाराची गती अतिशय गतिमान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझा महिलांना संदेश आहे, यावर्षी जेवढ्या या ठिकाणी आलेले आहेत सातच महिला मंडळाच्या महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पुढच्या वर्षी या ठिकाणी याही वर्षी पन्नास ठिकाणी ग्रंथ वाचन चालू होतं. पुढच्या वर्षी पन्नास ठिकाणच्या महिलांना या ठिकाणी आपण बोलवावं आणि त्या सर्वांच्या साक्षीमध्ये धम्माचा समारोप या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करावा. आणि प्रत्येक महिला मंडळाने बाजूच्या महिला मंडळांना आपल्या समारोपाच्या कार्यक्रमाला बोलावलं पाहिजे, कारण कम्युनिकेशन किंवा संवाद साधण्याची अत्यंत महत्त्वाची ही प्रक्रिया आहे मित्र. ही बौद्ध धर्माच्या चळवळीला गतिमान करणारी प्रक्रिया आहे, केवळ आणि केवळ वर्षावास नाही मित्र. आणि म्हणून या ठिकाणी ज्या उपासिका येतात, धम्माचं आचरण शिकतात, त्या नक्कीच आपल्या घरामध्ये धम्माचं आचरण सुरू करायला सुरुवात करतात. जिच्या हाती पाळण्याची दोरी असं म्हणत होते, मात्र मी म्हणतो जिच्या हाती धम्माची दोरी ती आपल्या कुटुंबाला उद्धारी. आणि नक्कीच ही महिला आमच्या कुटुंबाला उद्धारल्या उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. आणि हेच कार्य आमचं आहे मित्र. आम्ही धम्माचे सर्व सेवक आहोत. या ठिकाणी पूज्य भंते उपस्थित आहेत, त्यांची सुद्धा धम्मदेशना या ठिकाणी होईल. धम्माचं कार्य करण्यासाठी आमचा संघ सुद्धा या ठिकाणी तत्परतेने कार्य करताना मला दिसतो आहे मित्र. आणि म्हणून सगळ्या उपासकांना उपासिकेंना नम्र आव्हान आहे की या कार्यामध्ये सातत्य ठेवा. आता मी काल परवा दोन चार ठिकाणी समारोप करत असताना मला आमच्या महिला म्हणाल्या, माझ्या कॉलनीतल्या महिला म्हणाल्या, दादा आम्हाला दुसऱ्या दिवसापासून काही करमणार नाही, आम्हाला अशी आवड निर्माण झाली होती की कधी दोन वाजतील आणि कधी बुद्धविहारात जावं. हर्षदनगरला सुद्धा काल अनेक महिला बोलल्या, त्या म्हणू लागल्या, दादा हे तीन महिने झाले, आता आम्हाला दुसऱ्या दिवसापासून दोन कधी वाजले, कधी कधी बुद्धविहारात जावं की ही गोडी निर्माण झाली मित्र. बुद्धाचा धम्म आम्हाला प्रेरणा शिकवते, प्रज्ञा शिकवते आणि प्रेम शिकवते. प्रेम किती शिकवलं बुद्धाने? बुद्धाने माणसा माणसावर प्रेम करा, एवढंच नाही तर पशु प्राण्यावर सुद्धा प्रेम करा, एवढंच नाही तर शत्रूवर सुद्धा प्रेम करा असं त्यांनी सांगितलेलं आहे. शत्रूवर कसं प्रेम करायचं हे बुद्धाची एक गोष्ट सांगून मी माझं प्रवचन या ठिकाणी संपवणार आहे. एक वेळा भगवान बुद्ध आणि आनंद हे एका गावावरून दुसऱ्या गावाला चालत जात होते. मध्ये त्यांना तहान लागली, नदीच्या काठावर गेले आणि त्या नदीचं पाणी ओंजळीनं तथागत गौतम बुद्ध तथागत भगवान बुद्ध हे ओंजळीनं पाणी घेऊ लागले. तिथे विंचू आला आणि त्यांच्या हाताला डंख केला. त्यांनी काय केलं, भगवान बुद्धाने त्या विंचूला लोटलं बाजूला, पुन्हा ओंजळ भरली, पुन्हा विंचू आला, पुन्हा डंख केला, एक नाही तीन वेळा डंख केला. हे आनंदाने पाहिलं. आनंदाला राग आला. आनंद म्हणले, हे भगवान तुम्ही हे काय करता आहात? तीन तीन वेळा तुमच्या हाताला विंचू चावत आहे आणि तुम्ही मात्र त्याला हलक्यानं लोटून देत आहात. काय म्हणाले भगवान बुद्ध? अरे आनंदा, ते विंचू त्याचा धर्म पाळत आहे आणि मी मी माझा धर्म पाळत आहे. काय आहे माझा धर्म? माणसावर प्रेम करा, पशु प्राण्यावर प्रेम करा, पण शत्रूवर सुद्धा प्रेम करा. आणि शत्रूवर प्रेम केला तर तो शत्रू उद्या माझा मित्र होणार आहे. ही शिकवण भगवान बुद्धाची आहे मित्र, लक्षात ठेवा. आणि म्हणून मनातला रागाग्नी, दोषाग्नी आणि लोभाग्नी बाजूला सारा आणि तृष्णेवर विजय मिळवा आणि बाबा भगवान बुद्धाच्या आचारसंहितेचं पालन करून आपण नक्कीच सदाचाराचा मार्ग संपादन करण्याचा प्र, प्र, करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी दोन मार्ग आहे, दुराचाराचे मार्ग आहे आणि सदाचाराचा मार्ग आहे. सदाचाराच्या मार्गाने जाणं मी सांगायला एवढं सोपं नाही मित्र हो. सदाचाराच्या मार्गाने जाणं अत्यंत अवघड आहे. तुम्ही तीन चरण आणि पाच शिलाचं पालन करून पहा, तुम्हाला किती अडथळे निर्माण होतात. फक्त एक दिवस पालन करून पहा आणि ते पालन करणं आपलं कर्तव्य आहे. सदाचाराच्या मार्गाने जात असताना अनेक ब्रेकर पुढे येतात, अनेक वाईट वाईट उपट सुंबे लोक येतात आणि तुम्हाला योग्य दिशेने जाऊ देत नाहीत. मलाही प्रवचन करायला कुठं जायचं म्हटलं, रस्त्यानं येत असताना एखादा मित्र भेटतो, अरे जाऊ दे ना, काय पडलं त्या प्रवचनात, कोण ऐकायला आजकाल, किती सांगलं तर कुंदऱ्या बंद झाल्या का, अशी म्हणणाऱ्याची संख्या कमी नाही मित्र हो. मात्र सदाचाराचा मार्ग चालण्यासाठी कठीण आहे. दुराचाराचा मार्ग अंगा अंगीकारू नका, त्याचा द्वेष करा आणि सदाचाराचा मार्ग अवलंब करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला एक ना एक दिवस निर्वाण पद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा शुभ संदेश आजच्या प्रसंगी देतो. आपण अत्यंत शांततेने माझे दोन शब्द ऐकून घेतले. मला या ठिकाणी भगिनींनी या ठिकाणी सन्मानाने बोलावलं, माझा सन्मान केला, त्याबद्दलही तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.